इथे बघू शकता, इथे भात लावलेले आहेत सगळे. किती सुंदर असं शेत दिसतंय की नाही.
भात नाही, शेती लावलेली आहे म्हणजे शेत, मराठी शब्द.
भात नाही, शेती लावलेली आहे, शेती, सॉरी भात नाही, शेती केलेली आहे. बघा ना, पूर्ण असं पूर्ण भरलेलं आहे, किती सुंदर.
भात लावलेला आहे, शेती किती मस्त दिसते, हिरवीगार.
जा तुझा फोटो काढते मम्मी, जा उभी राहा.
आता नवीन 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 नवीन
अवतार बघा माझ्या मम्मीचा, गावचीच बाई दिसते तर.
खचले बिचले मस्त.
बाई तुझा फोटो काढते तर माझ्याकडे बघ, इकडे तिकडे काय बघतेस. चला
ही आता अटकलीच वाटतं.
इकडे बघू शकता, इरली बांधून डोक्याला पावसापासून हे करण्यासाठी शेती चालली त्यांची. आणि इकडे पण द्यायचं, इथे तर भरपूर पाणी झालंय, भात सगळे खालीच हे होऊन गेलेत. इथे दिसेल का तुम्हाला माहिती नाही, दिसतंय का? दिसतंय दिसतंय का? दिसतंय. छोटूस छोटूशी हम्मा. हां, पोरगा बघतोय माझ्याकडं. <laughs> मस्त आहे की. आमच्या मुंबईकरांसाठी म्हणाल तर हे खूप नवीनच टास्क आहे, मी करत असतो बघत आहे. कोंड मालुसरे मोरेवाडी, इकडे आपण पोहोचलोय आता. ते पण कोंड मालुसरे होतं, ते पण प्रत्येक वाडी वाडी वेगवेगळी वाटतं. आता ही दुसरी वाडी लागली, खाली एक दुसरी वाडी होती. हे बघा अशी आता या शेतातलं अजून तर हे केलेलं नाहीये, भात अशी हे नाही केले, लावून नाही ठेवलेत, एकत्रच टाकले सगळ्यात करायचे. सुंदर आहे ना, छोटूस आहे पण छान आहे. बाजूला सगळं फार्म असं केलंय, कुंपण घालून घेतलंय आणि छोटंसं घर आपलं, गेट पण लावलंय बघा लोखंडाचा.
गेट लावलं, असाच गेट लावायचा आपण.
किती सुंदर वाटतंय घर. असं घर पाहिजे आपलं, छोटूसं नाजूक एकदम मस्त.
असलं दिवस अशाच लावायच्या ह्या तारा.
कुंपण घालायचं, झाडं माडं लावायची आणि भाई मस्त आहे की
अशा नारल्या तुला तीन देत आहे मी तर नाही.
अशी.
आता काय करतेस ते काय माहिती.
हे बघा नारळाची बाग लागली इथं, किती सुंदर वाटते ना.
आंब्याची झाडं कशी लाईनीत,
हम्म. आंबा नाही ते दुसरं काहीतरी
आंब्याचीच आहेत बाई,
आंबा. हा बघा एक मोठं झालं की नाही.
त्या अगोदरच आहे जुनवाला.
सोलर पॉवर पण इथे ऍडजस्ट केले, सोलर पॉवर.
पावर बघ कशी वाजते.
चलो हम लोग अभी ऑन the way है. ये है हमारा रास्ता. दे हसते हसते कट जाए रस्ते. बरोबर चार वाजलेत घड्याळात. घामटा निघालाय माझा, घामटा.
चार वाजवलेत. थोडंसं अजून हा डोंगर अजून चढायचा आहे आणि मग खाली आपलं गाव. बाग आहे या साईडला, वरती झाडं बिडं लावलेली आहेत. पाऊस बघा ना, तरी एवढी साथ दिली त्यांनी, मगाचपासून पडला नाही. आणि फायनली भाई आता झाली सुरुवात. मम्मीचे खूप हाल झालेत आमच्यात, बाकी तर आम्ही तिघे ठीक आहे, बट एवढं चालण्याचा प्रवास तिचा. तर गावाला यायचं म्हटलं गाड्यांचा असाच कारनामा असतो, गाडी नाही भेटत. इकडे तर नाहीच. माझ्या सासरी म्हणाल तर सगळं असतं, माहेरी पण खूप चांगलं आहे. आजोळचंच एक गाड्यांचं, एक पाण्याचं टेन्शन, एवढं मोठं मोठं टेन्शन आहे. पाणीच पाणी जिकडे तिकडे चोहीकडे पाणीच पाणी. दिसतंय की नाही तुम्हाला? किती पाणी आहे. पाऊस भरपूर आहे तर पाणी असणारच. हम्म. शेती केली जाते, गुरांना जुंपले असं जोकड बांधून, आणि माणसं बघतात माझ्याकडे. ॲक्च्युली मी व्हिडिओ करते तर त्यांच्यासाठी नवीनच असेल. आणि एखादा मम्मी चालत चालत येते. मला दिसतंय का तुम्हाला? दिसतंय. ही बघा, हीच फुलं. खाली पायाकडे पण बघायला पाहिजे गाईज. ये देखो मेरी मदर. ही काय भाजी घ्यायचं सोडत नाही बिचारी, गोळा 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 करतच येते. टाकला बिचारा वैतागला असेल, किती भाजी.
तू काय काढलंच नाही वाटत.
मी काय काढू भाजी? माझी भाजी भेटेल तरच मी काढणार, नाही तर मी नाही काढणार.
तुझी भाजी तुला आधी समजते तरी काय कुठली आहे ती? टाकायची ती बघ.
कुठली भारंगी आहे दाखव मला, कधी दाखवलेलीस?
ही घे.
ही भारंगीची भाजी मला ही फार आवडते भाजी. मग तिथे भरपूर होते ही वाली पानं तिकडं पाठच्या साईडलाच आम्ही बघितलं ते.
कुठं? हो, ही पांगलीची बोलली अशी.
पांगली, हा अरे हा, ही पांगलीच होती.
ही पांगलीची नाही.
<laughs> ही बघा भारंगी, ही मेन भारंगीची भाजी आहे. आणि माहिती नाही ना ॲक्च्युली, मी कधी बघितलं नाही. मला फक्त कुड्याची भाजी माहिती आहे, ही टाकल्याची माहिती आहे. भारंगीची मी पहिल्यांदाच पानं बघते गाईज. पाय बघा, पाणी बघा, हे पाणी एकदम स्वच्छ पाणी आहे. नाही है ब्रो, तुझा फोटो काढू का?
जवळ आहे.
हा बाबा इकडं काय फिरतोय येडा?
तुला भेटलं नाही?
कोणीकडे फिरतोय?
गाईज, ह्याने आणलेली आहे औषधी तुळस. आणि ऍक्च्युली तुळशीचा हा जो आहे ना स्मेल आहे ना इतका स्ट्रॉंग येतोय ना भाई. आणि दुसरं आहे ह्याची जास्वंदीची, नाही नाही झेंडूची, झेंडूचं झाड आहे, झेंडूचं. पाण्याचा आवाज बघा ना, तिथे शेतामध्ये पाणी वरून खाली येते वरच्या शेतातून. दिसते का तुम्हाला? हम्म, दिसते की नाही छोटूस छोटूस तेच येते. आता ह्या दोघा सासवा सुना पाठी राहिल्या. काय मस्त आहे ना गाव हे, मला तर फार आवडलं असं. हे बघा शेतातलं पाणी कसं बाहेर येते, पण इथून जायला काय जागाच नाही बिचारायला, इथंच स्टक होऊन राहिले ते. अरे इकडे पण आलंय कधीतरी. आता आमच्या गावी माझ्या सासरी कोण अशी शेती वगैरे करत नाही, माझ्या आजोळी तर कोणच नाही, सगळेजण मुंबईला गेलेत, नाही तर मग ते मंडणगडला शिफ्ट झालेले आहेत. कामधंदा असला तर गावाला घर पण चालू शकतं ना. आणि सो सोर्सच नाही आहे कुठल्याच गोष्टीचा, तर पैसा नसेल तर काहीच माणूस जगू शकत नाही, काहीच करू शकत नाही, काहीच विकत घेऊ शकत नाही. ठीक आहे, म्हणजे पोट पाणी भरायचं असेल तर आपल्याला काहीतरी एक सोर्स असणं गरजेचं आहे, काम पाहिजे त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळे सगळेजण शिफ्ट झालेले आहेत. आता माझ्या सासरी पण माझे सासू सासरे आहेत गावी, म्हणून जायला तेवढं हे होतं. आजोळी पण तेच, आई बाबा आहेत म्हणून येतो, नाहीतर कोण जातंय गावाला. मुंबईचं हमाली करा, काम करा, चार पैसे कमवा, महिन्याचा एंड आला की पैसे गायब होऊन जातात. त्याच्यासाठी तर कमवायला तर लागतं भाई. ठीक आहे, चलो फिर हम लोग चल रहे. मस्त हे करत स्लो एक्सप्लोर the world. आता हा अडकला, सगळे अडकत अडकतच येतात. तो आता त्याच्या बायकोला शोधत असेल, माझी आई ती भाजी शोधत असेल, मी आपले नुसतं हातात मोबाईल घेऊन आपले ब्लॉग बनवत चालले. सो काय करणार भाई, कुछ ना कुछ तो करनाच पडेगा, है ना. वाव मस्त गावचा ओढा. पावसात थांबणार आहे यार, ह्याला एक काय झालंय काय माहिती, नुसतंच पडतोय. खूप मज्जा आली मस्त, पण सजा पण तेवढीच भेटले. पाठीवर हे एवढी बॅग कपड्यांची, एक दिवसासाठी आहे पण कपडे तर लागणार भाई, पाऊस आहे म्हटल्यानंतर भिजणं होणारच आहे, त्याच्यामुळे कपडे तो बनता है लेके आने के लिए. मी पण दोन ड्रेस घेतले, सांगू शकत नाही ना इमर्जन्सीमध्ये जर थांबणं झालं तर असणं गरजेचं आहे, तिकडे जाऊन पश्चाताप नको व्हायला.
ते चालत चालत मी इथपर्यंत आले. दत्तनगर आहे वाडीचं नाव. थांबते मी जरा. इकडे फार्म पण आहे, बघू शकता. कोणाचं आहे माहीत नाही, बट इथे मी थांबले. हे लोक अजून आले नाही आहेत. बघू आता. दमले मी अक्षरशः. खाल्लेलं सगळं जिरवलं मी. हा हा म्हणूनच थांबले. ये देखो इतना बड़ा फार्म है, फार्म है. हमरा फोन बज रहा है, एक मिनिट. काय घ्यायचं आता?
हे भारगीची भाजी पाठच्या कोपऱ्यात ठेवायला.
नाही राहू शकत. गोळ्या खाल्लं नाही काय नाही आणि गोळ्या खाते. मग
टिकली पडले.
आपण कशाला लावायची?
कसं दिसतंय बघ.
टिकली लावते मी. म्हटलं गोळ्या खाते का काय बीपीच्या. हा राटेकडचा रस्ता आहे जिथून आम्ही पाणी आणायला यायचो ना तिकडे. आता तुम्ही बघू शकता इथं चालण्यासाठी ना मोठं टास्क आहे, because इकडे सगळं ना रगदल झाले, पूर्ण चिखल झालाय. चिखल झालाय, त्यात ग्रीन ग्रीन असं तुम्हाला सांगायची काही गरज नाहीये. ज्या गायीनी त्यांची काय बोलू तुम्हाला, <laughs> थोडंसं कसं तरी वाटतंय. ते पण टाकलेत मधी मधी हिरवं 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 पूर्ण करून ठेवलंय. वास तर असा येतोय का विचारून. ये शेण शेण गोबर का बास सही पकडे हे. इकडे कोणीतरी जमीन घेतले विकत म्हणून ते कुंपण घालून ठेवलंय. हे राटीगडचं आहे. आता आपलं येण्याचा जो राहिले ना, किती वेळ राहिलाय माहिती आहे आता.
दे तुझी बॅग दे.
इथून चालायचं.
अरे दे तुला फटाफट फटाफट हात जाल तुझा लगेच भाजीला. अरे भाजीला जाशील तू, भाजी तुझी शोधत बसेल ना फटाफट फटाफट. म्हणून आपलं चला
अरे एका खांद्याला माझी पण लाव, मी जरा फ्री होईन आता.
दे बा, एकच राहिला.
पाठीवर एवढं बोचकं घेऊन घेऊन दमले मी आता.
भाजी त्यांना दोघांपुरती.
बस झाली बस. भामटीची भारगीचं भामटी झाली. बाई तिने तर नवीनच नाव ठेवलंय भाजीचं, भामटीची भाजी. ये कौन सा भाजी का नाम है? I guess मेरा ही नाम है वो, भामटी रखा है उसने. तो भामटी के लिए लिखा लिया है मी.
हा बा, हा त्या दिवशी लावले रवले तो ढालकाठी.
ढालकाठी ही बघा, ढालकाठी दिसते का गाईज? ही बघा इथे रोवले काठी.
हा हे ना ढालकाठी.
तरी हे जंगल खूप कमी केलंय, नाहीतर दुतर्फाशी ना झाडच होती. ह्या साईडला यायचं म्हटल्यावर बापरे थोडी भीती पण असायची.
आरामात चाल,
शी बाबा, इथे ना एवढी घाण करून ठेवले ना गाड्यांनी, येऊन जाऊन येऊन जाऊन सगळी घाण केली. ते भीती वाटते, पाय असा एकदम गच्च करून रोवायला लागतोय, नाहीतर टांगा पलटी होईल, घोडे फरार.
जिथं चिकचिक नाही तिथंच पाय टाक,
इकडे रस्ता नाही बांधलाय त्या लोकांनी सालेने.
वरनं चालणार.
तेच
वरनं बघ असं जायला भेटतंय काय.
नाही बाबा, ते गवतात ना भीती वाटते. नाही होते बाबा, इथे पण ॲडजस्ट नाही. खालीच उतरावं, नाही ते शायनिंग मारायला जाईन आणि शायनिंग निघायची.
बँका पलटी व्हायच्या.
अगं बाई, इथे तर मोठा हॅपी बर्थडेच आहे.
सावकाश.
चांगला पाऊस येत आहे, पोरं आले घेऊन.
हा
चालू दररोज येतो ना बिटोऱ्या, तेव्हा हा लाल दिंडा लागतो.
हा दिंडा, इथे दिंड्याची भाजी आहे. इथे माझी भारगीची भाजी एवढीशीच भेटली यार, शिट.
आता आपण तेवढी इकडे होते.
आता तेरडीत जाऊन बघायला लागेल ऍक्च्युली, बघूया.
फोटो काढता काय?
व्हिडिओ माझा चाललाय. हे विचारतायत दादा फोटो काढतात का, व्हिडिओ काढते. छान आहे घर पण सुंदर आहे.
बघितलं आहे.
तुझा आवाज काय चपलीचा येतोय का? कारकुर कारकुर. कदम साहेबांचं घर आहे, कदम.
नाव पाटी लावले का?
हा, त्यांच्याच नावाची पाटी आहे.
ते पण मंदिर बघ किती छान बनवलं.
कोणाची लग्नी बिगणी असलो की आम्ही असेच यायचो चालत चालत.
तरी अजून अर्धा तास लागेल आपल्याला बघायला.
जाऊन दे, तोपर्यंत गाडी यायचा टायमिंग होतो, म्हणजे पोचतो आपण. तीन वाजले तरी गाईच चालता चालता. इथं पण छोटं छोटंसं शेती बघा, भातच लावली असणार, दुसरं काय होत नाही ते मला.
ती बघ खाली लावतात बघ माणसं, त्यांचं काढ.
कुठं त्यांनाच मगाशी घेतली मी तिथून.
ती बघ. तिथून कुठं घेशील, तिथून कुठं दिसेल?
घेतली घेतली इथून नाही दिसत आहे का एकदम ज- इथं पाहिजे होतं, मग कॅचअप करायला आला असतं.
त्या कोपऱ्यावर उभी राहिलीस तर दिसेल.
कुठं आता को कोपऱ्यावर जा, राहून दे तिकडं. इथं बघू आता पुढं कोण लावत असेल तर काढू. ए कोंबड्यानो, काका काका, हे काय आहे? हे कसलं आहे झाड? ह्याला पण काहीतरी आले. काय आले? हे चिकूचं झाड आहे मम्मी. ही बघ, ही नुसती भाजीच गोळा करते. ही बघ, हमारे गाव का मौसम. हे चिकूचं झाड आहे, मगाशी म्हंटल ना मी. हे बघा, हे चिकूचं झाड आहे, चिकू का झाड. आणि चिकू खाल्ले पण नाहीत, भरपूर आलेत चिकू तर. वरती बघा किती आहेत, दिसतात का? सो ये चिकू का झाड है. ये नारळ का झाड भी देखो, पण नारळ बहुत छोटे छोटेसे आलेत. आणि हे त्यांचं गाव मस्त असं हवेशीर. आणि आम्हाला आता एक ओळखीचे म्हणजे अं, काय म्हणता येईल बरं, अगं चला, ती डुकरं पण आले दोन. चला आपण जातोय आता मस्तपैकी.
आता एक्सप्लोअर करते मी हे गाव कोंड मालुसरे है ना. अजून आपलं गाव आलेलं नाही, म्हणजे माझं आजोळ अजून तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवायचं आहे, ते अजून आलेलं नाही आहे. खाली गावं सगळी म्हणजे घरं आहेत सगळ्यांची. इकडे अशी शेतीच लावलेली आहे. इकडे पण भात भात भातच तोंडात येतं, कारण की कोकणामध्ये जास्त करून भातच पिकतो. त्याच्यामुळे बघा ना इथं लावलेले आहे. पाऊस जेव्हा पाऊस जास्त असेल तेव्हा लावतात. हे बघा मस्त आहे ना. Thank you God, thank you. म्हणजे युनिवर्सनं आपलं काम करत असते नेहमी. तुम्ही ना कुठलीही गोष्ट ना पॉझिटिव्ह वेने बोलत चला, नेहमी तुमची कामं होत राहणार. पण चांगला विचाराने आणि अंतःकरण साफ पाहिजे, शुद्ध पाहिजे. कुठले त्याच्यामध्ये ना ह्याची भावना नसावी, कसली त्याच्यामध्ये काहीतरी हे नसावं, काय बोलतो, स्वार्थ नसावा. बिनस्वार्थी निस्वार्थी आपण मागितलेलं ना सगळ्या गोष्टी युनिवर्स आणि युनिवर्स काम करत असतं. मी खरंच खूप अनुभव घेतला या गोष्टींचा, तुम्ही पण करत चला. नेहमी बी पॉझिटिव्ह थॉट तुमचे असले पाहिजेत आणि खूप चांगला अनुभव येतो. तुम्ही पण मागत चला. बघा ना, मी काल परवाच बोलली असेल की मला भारंगीची ना भाजी खायची ॲक्च्युली, आणि गेलो असतं तर आणि ह्या पावसामध्ये मला जायला मिळालं तर तर बोलली. आणि बघा युनिवर्सने माझं काम पूर्ण केलेलं आहे. Thank you universe, thank you so much. धन्यवाद धन्यवाद, thank you so much Prabhu, thank you, खूप खूप आभार.